नमस्कार द नॉलेज सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो आज आपण व्यक्तिविशेषा सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत भारताचे तिसरे राष्ट्रपती झाकीर हुसेन यांच्या जीवन कार्याविषयी डॉक्टर झाकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती होते तेरा मे एकोणावीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणावीसशे एकोणसत्तरपर्यंत एकुन पर्यंत त्यांनी राष्ट्रपती पद सांभाळले हुसेन नामवंत शिक्षण तज्ज्ञ होते सत्तावन्न ते या काळात त्यांनी बिहारचे राज्यपाल म्हणून कार्य केले आणि बासष्ट ते एकोणावीसशे सदुसष्टपर्यंत पर्यंत भारताचे उपाध्यक्ष म्हणून काम केले हुसेन यांच्या खाली जामिया भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी घनिष्ठपणे संबंधित झाले इसवी सन एकोणाशे त्रेसष्टमध्ये मध्ये त्यांना भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान भारतरत्न पुरस्कार देण्यात आला डॉक्टर हुसेन यांचा जन्म आठ फेब्रुवारी हैदराबाद भारत येथे झाला विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया हुसेन यांचे प्रारंभिक जीवन हुसेन हे तेलंगणा येथे अफ्रिदी वंशाच्या एका पशुतन कुटुंबात जन्मले होते उत्तर प्रदेशातील फरुखाबाद जिल्ह्यातील कैमगंज आणि शिक्षण व शैक्षणिक क्षेत्राशी त्यांचे निकटचे संबंध होते हुसेन यांचा जन्म झाल्यानंतर त्यांचे कुटुंब हैदराबाद पासून ते कैमगंज येथे स्थायिक झाले सात मुलांपैकी दुसरा हे होते सरकारी युसुफ हुसेन यांचे मोठे भाऊ होते हसेन यांचे कुटुंब सार्वजनिक जीवनात सक्रिय राहिले होते त्यांचे नातं सलमान खुर्शीर्द काँग्रेसचे राजकारणी आहेत ते भारताचे माजी परराष्ट्र मंत्री आहेत आणि त्यांचे भगिनी प्रसिद्ध शैक्षणिक मासूद हुसेन होते त्यांचा भाऊ महमूद हुसेन पाकिस्ताना चळवळीत सामील झाला आणि त्यांनी शिक्षणमंत्री म्हणून काम केले तर त्यांचे भतीचे अनवर हुसेन पाकिस्तान दूरदर्शनचे संचालक होते हुसेनचे वडील फिदा हुसेन खान यांचे वय दहा वर्षाचे असताना मरण पावले एकोणावीसशे अकरामध्ये मध्ये चौदा वर्षाचे असताना त्यांची आई मरण पावली हुसेनचे प्राथमिक शिक्षण हैदराबादमध्ये पूर्ण झाले त्यांनी इस्लामिया हायस्कूल इटावा येथून हायस्कूल पूर्ण केले आणि त्यानंतर अहलाबाद विद्यापीठाशी संलग्न मोहम्मद एग्लो ओरिएंटल कॉलेजमध्ये शिक्षित केले जेथे ते एक प्रमुख विद्यार्थी नेते होते मध्ये त्यांनी बर्लिन विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयातील डॉक्टरेट प्राप्त केली वर्षाच्या वयात त्यांनी बेगमशी लग्न केले आणि त्यांना दोन मुली सहिदा खान आणि झफिया रहमान यांचे लग्न झाले विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया डॉक्टर हुसेन यांची कारकीर्द जेव्हा हुसेन तेवीस वर्षाचे होते तेव्हा त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांच्या गटासह राष्ट्रीय मुस्लिम विद्यापीठाची स्थापना केली एकोणतीस ऑक्टोबर एकोणावीसशे वीस रोजी अलीगड येथे स्थापन करण्यात आले त्यांनी नंतर एकोणीसशे पंचवीसमध्ये मध्ये नवी दिल्ली येथे कारोल एक मार्च एकोणीसशे पस्तीस रोजी पुन्हा एकदा जामिया नगर नवी दिल्ली आणि त्यात जामिया मिलिया इस्लामिया असे नाव देण्यात आले त्यानंतर ते जर्मनीत बर्लिनच्या फेडरिक वि विलिमाय विद्यापीठातून पी एच डी मिळवण्यासाठी जर्मनीला गेले जर्मनीत असताना हुसेन हा सर्वात मोठा उर्दू कवी मिर्झा खान गालिब सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अडुसष्ट वादग्रस्त शब्दसंग्रह आणण्यात महत्त्वाचा होता विद्यार्थी मित्रांनो एकोणावीसशे सत्तावीस साली जामिया मिलिया इस्लामियाच्या डोक्यावर जाण्यासाठी ते भारतात परतले पुढच्या एकविसाव्या वर्षी वर त्यांनी ब्रिटिश सरकारच्या स्वातंत्र्यासाठी भारताच्या संघर्षाने घट्ट सहभाग घेतलेल्या संस्थेला शैक्षणिक आणि व्यवसाय व्यवसास्थापिके नेतृत्व प्रदान केले आणि महात्मा गांधी व हकीम अजमल खान यांच्या वतीने वस्तुनिष्ठ शिक्षणासह प्रयोग केले या काळात त्यांनी भारतात शैक्षणिक करून स्वतःला गुंतवणून ठेवले आणि विशेषतः त्यांच्या जुना अल्पा माद्रुप मोहम्मद अॅग्लो ओरिएंटल कॉलेजच्या कार्यात सक्रिय होते या कालखंडात हुसेन आधुनिक भारतातील प्रमुख शैक्षणिक विचारवंत आणि व्यावसायिकांपैकी एक म्हणून उभ्या राहिल्या जामिया यांना आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये दे बलिदान देण्यासाठी आणि अनधिकृत प्रयत्नामुळे मोहम्मद अली त्यांचे राजकीय प्रतिस्पर्ध्यांचे कौतुक झाले भारत स्वातंत्र्यानंतर लवकरच हुसेन अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून सहमत झाले आणि पाकिस्तानच्या निर्मितीच्या चळवळीतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा एक विभाग सक्रियपणे सक्रिय झाल्यामुळे भारत विभागीय काळात प्रयत्न करण्याचा सामना करीत होता हुसेन यांनी पुन्हा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणावीसशे छप्पन्न पासून अलीगड येथे झालेल्या विद्यापीठाच्या इतिहासाच्या एक महत्वाच्या टप्प्यात नेतृत्व प्रदान केले कुलगुरू म्हणून आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर लवकरच एकोणाशे सत्तावन्न मध्ये त्यांनी भारतीय संसदेच्या उच्च सदस्यांचे सदस्य म्हणून नामांकन केले एकोणाशे सत्तावन्न मध्ये त्यांनी बिहार राज्यपाल म्हणून राज्यसभेवर पदार्पण केले विद्यार्थी मित्रांनो एकोणविशे सत्तावन्न ते एकोणविशे बासष्ट या काळात बिहारचे राज्यपाल म्हणून काम केले नंतर बासष्ट ते एकोणविशे सदुसष्ट पर्यंत भारताचे दुसरे उपाध्यक्ष म्हणून हुसेन यांनी तेरा मे रोजी भारताचे राष्ट्रपती म्हणून निवडून आले त्यांच्या उद्घाटन भाषणात त्यांनी सांगितले की संपूर्ण भारत त्यांचे घर होते आणि त्यांचे सर्व लोक त्यांचे कुटुंब होते शेवटच्या दिवसात बँकाचे राष्ट्रीयकरण करण्याचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर वादविवाद करीत होता नऊ ऑगस्ट एकोणविशे एकोणसत्तर रोजी हा विधेयक मोहम्मद हियातुल्ला यांच्याकडून राष्ट्रपतींच्या सहमतीला प्राप्त झाला आपल्या अध्यक्षपदीच्या काळात जकीर हुसेन यांनी हंगेरी इग्लोसविया यूएसए आर आणि नेपाळ येथे चार राजकीय भेटी केल्या डॉ हुसेन यांनी तीन मे एकोणविशे एकोणसत्तर रोजी मरण पावले जो भारतीय पहिल्या राष्ट्राध्यक्ष पदावर मरण पावणारे होते त्यांनी नवी दिल्लीतील जामिया मिलिया इस्लामिया परिसर येथे त्यांच्या पत्नी बरोबर दफन केले गेले इलयुंगी येथे उच्च शिक्षणासाठी सुविधा पुरवण्याच्या मुख्य उद्दिष्टाने एकोणाशे सत्तर मध्ये त्यांच्या स्मरणार्थ एक महाविद्यालय सुरू करण्यात आले अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीचे अभियांत्रिकी महाविद्यालय त्यांच्या नावावर आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर झाकीर हुसेन यांनी शिक्षण अर्थशास्त्र इत्यादी विषयात आपले विचार अनेक व्याख्यानाद्वारे मांडले त्यापैकी काही व्याख्याने द दा डायनॅमिक युनिव्हर्सिटी या पुस्तकाच्या नावाने प्रसिद्ध झाली आहेत जर्मन भाषेमध्ये त्यांनी महात्मा गांधीजींचे चरित्र लिहिले तसेच प्लेटोच्या रिपब्लिकनचे उर्दूत भाषांतर केले लहान मुलांकरिता काही गोष्टीही त्यांनी लिहिल्या स्फटिकांचा आणि चित्रविचित्र खड्ड्यांचा संग्रह करणे हा झाकीर हुसेन यांचा आवडता छंद होता ते ग्रंथप्रेमी होते व त्यांचे ग्रंथालय नवनव्या ग्रंथांनी नेहमी ने भरलेले असे एक नेमस्त चारित्रवान व शिक्षणतज्ञ असा राष्ट्रमुस्लिम नेता म्हणून त्यांचे कार्य महत्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आता आपण डॉक्टर झाकीर हुसेन यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले तर आता आपण इथे थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी धन्यवाद